नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आज आपण बनवतोय अंड्याची भुर्जी. तर अंड्याची भुर्जी करायला अगदी सोपी आहे. बऱ्याच जणांची वेगवेगळी पद्धतसुद्धा आहे. कधी कधी बघा, आपण आता ही अंड्याची भुर्जी जेव्हा पोळीसोबत, पावासोबत, ब्रेडसोबत जेव्हा खातो तर खाताना अगदी घास बसल्यासारखं होतं, एकदम कोरडी कोरडी होते. आता ही कोरडी होऊ नये, ओलसर व्हावी, त्यासाठी आपण आज काय काय टिप्स तुम्हाला मी सांगितल्यात ते तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की पूर्ण व्हिडिओ पहा आणि ती फॉलो करा. कशाही सोबत तुम्ही ही अंडा भुर्जी जर खाल्ली तरी अगदी टेस्टी बनते. आपण जेव्हा गाड्यांवर किंवा हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये जेव्हा ही भुर्जी खातो तशीच अगदी टेस्टी आणि छान अशी ही आपली अंडा भुर्जी बनते. तुम्ही बघू शकताय अगदी ओलसर आहे, जास्त ड्राय नाही, घशात खाताना कोरडी कोरडी वाटत नाही. तर हीच अंडा भुर्जी कशी बनवायची ती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर पहिल्यांदा मी पॅन घेतलेला आहे. पॅन तापल्यानंतर त्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता बघा, या अंडा भुर्जीसाठी थोडंसं तेल जरा जास्तच वापरा. तेल वापरलं जास्त की थोडीशी ओलसर पण होते. आता आपण जास्त प्रमाणात करतोय त्यानुसार तुम्ही तेल वापरा. आता मी जवळपास 3 ते 4 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत बघा, बारीक कापलेत अगदी. आता हे एक टिप्स तुम्हाला सांगते, ह्या अंडा भुर्जीमध्ये कांद्याचा वापर जर थोडासा जास्त जर केला तर अंडा भुर्जी थोडीशी ओलसरसुद्धा होते, जास्त ड्राय होत नाही. त्यामुळे कांदा थोडासा जास्तच घाला. आता हे मीडियम गॅसवरती हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा. तर जास्त लालसरही करायचा नाही आणि जास्त कच्चाही ठेवायचा नाही. आता कांदा ट्रान्सपरंट होतो एकदा पहिल्यांदा आणि नंतर हळूहळू त्याचा रंग बदलायला लागतो. आता बघू शकताय तुम्ही, थोडासा ट्रान्सपरंट दिसतोय आणि आता बघा हळूहळू थोडासा त्याचा रंग बदलायला लागला आहे. आता हलकासा रंग बदलायला लागला की आपला कांदा परतला आहे असं समजायचं, म्हणजे जास्त परतायचा नाही. आता बघा थोडासा परतला गेलेला आहे कांदा. आता आपण त्यामध्ये आता एक एक करून थोडेसे मसाले घालायचे. आता त्यात मी थोडीशी हळद घातली, नंतर लाल तिखट घातलेलं आहे. आता तिखट तुमच्या अंदाजानुसार किंवा तुम्हाला जसं लाल तिखट प्रमाण तुम्हाला कमी जास्त जसं आवडत असेल तसं तुम्ही घालू शकता. आणि त्यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलं आहे. आता हे चांगलं पुन्हा मंद गॅसवरती आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं. आता जो तिखटाचा एकदम कच्चेपणाचा वास असतो किंवा चव असते ही थोडीशी परतल्यानंतर कमी होते आणि ही याची टेस्ट पण खूप छान लागते. आता एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे, तो त्यामध्ये टाकला आहे. आता मंद गॅसवरती हा टोमॅटोसुद्धा त्यामध्ये चांगला परतून घ्यायचा. आता परतल्यानंतर तो थोडासा मऊ होतो आणि नंतर आपण अगदी हलकासा परतला गेला की तो स्मॅश करून घ्यायचा आहे त्यामध्ये उलटण्याच्या साह्याने, कारण अंडा भुर्जीमध्ये कुणाकुणाला टोमॅटो आवडत नाही, टोमॅटोची फोड जरी आली दाताखाली तरी आवडत नाही. त्यामुळे आपण हे काय करायचं आहे, टोमॅटो जे आहे ते स्मॅश करून घ्यायचं आणि स्मॅश केल्यामुळे ही अंडा भुर्जी थोडीशी ओलसर होते. आता या कांद्यामुळे टोमॅटोमुळे अंडा भुर्जी जी आहे आपली ही थोडीशी ओलसर होते. आता बघा टोमॅटो आपण स्मॅश केलेला आहे उलटण्याने. आता त्यामध्ये आपण 4 अंडी फोडून टाकणार आहोत. तर 4 अंड्याची आपण ही भुर्जी बनवतोय, तर त्यानुसार आपण जे कांद्याचं टोमॅटोचं हे जे प्रमाण त्यामध्ये आहे घातलेलं तर अगदी परफेक्ट आहे, अगदी मस्त आपली ही अंडा भुर्जी तयार होते. आता एक एक करून आपण अंडे त्यामध्ये फोडून घेऊयात. तर आपण 4 अंडे त्यात फोडलेले आहेत. आता मंद गॅसवरती आता हे जे अंडे आहेत आपण आता या कांद्यात आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचे. तर जसे जसे आपण मिक्स करू तशी तशी ही जी भुर्जी आहे थोडीशी दाटसर होते, घट्ट होते. आता सध्या तुम्हाला पातळ दिसत असेल, पण नंतर जी एकदम ती शिजल्यानंतर थोडीशी घट्ट वाटते, घट्ट होते. तर बघा आता ही जी भुर्जी आहे ती करायला अगदी सोपी आहे, कुणालाही सहज जमेल. पण हे जे कांद्याचं टोमॅटोचं जे प्रमाण आहे ते तुम्ही परफेक्ट असं हेच वापरा, म्हणजे अंडा भुर्जी जी आहे तर अतिशय टेस्टी होते. आता कुणाकुणाची मुलं वगैरे बाहेरगावी शिकायला असतात, जॉबला असतात आणि घरी जर जेवण बनवत असतील तर तुम्ही अशा प्रकारे जर अंडा भुर्जी घरी केली आणि त्यासोबत बाहेरून तुम्ही पाव आणले, ब्रेड आणले, त्यासोबत जर खाल्ली तरी एक वेळचं पोटभरीचं जेवण हे नक्कीच होईल. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही ही अंडा भुर्जी एकदा करून पहा. अगदी साधी सोपी आहे, पटकन होणारी आहे, त्याला जास्त काही मसालेसुद्धा लागत नाही किंवा जास्त इन्ग्रेडियंटसुद्धा लागत नाहीत. हे पहा आता चांगलं आपण परतून घेतल्यानंतर बघा अशा प्रकारे ही अंडा भुर्जी ही अशी दाटसर होते, पण खाताना अगदी ओलसर वाटते. तर बघा त्याचा रंगसुद्धा बघा, टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे. हे बघा, हे आपण वापरलेलं तेलाचं आणि कांद्याचं जे प्रमाण आहे अगदी परफेक्ट आहे. त्यामुळे हे जी आपली अंडा भुर्जी आहे ती अजिबात ड्राय होत नाही. तर त्यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, कोथिंबीरीमुळे चांगली त्याला टेस्ट येते. आता ती त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हे पहा आता ही पूर्ण चांगली परतल्यानंतर 1-2 मिनिट आपण पुन्हा गॅसवरती चांगली वाफ येऊ द्यायची आणि आपली तयार झालेली आहे ही अंडा भुर्जी. हे पहा मस्त अशी टेस्टी. तर अशाच पद्धतीने नक्की तुम्ही करून पहा आणि कशी झाली ती पण मला कमेंट करून पण सांगा. अतिशय सोपी अशी ही अंडा भुर्जी आहे.
जर तुम्ही बॅचलर असाल तर अगदी याच पद्धतीने नक्की तुम्ही ही अंडा भुर्जी करून पहा आणि पावासोबत किंवा ब्रेडसोबत किंवा चपाती भाकरीसोबतसुद्धा तुम्ही ही अंडा भुर्जी खाऊ शकता. अगदी ड्राय वाटणार नाही किंवा अगदी घशाला कोरडे कोरडंसुद्धा वाटत नाही, घाससुद्धा बसत नाही. तर बघा, तुम्हाला ही अंडा भुर्जीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब केल्यानंतर आपले जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि नोटिफिकेशन आल्यानंतर आपले व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळतील. तर बघा, नॉनव्हेज प्रेमींसाठी ही अंडा भुर्जी जी आहे अतिशय सोपी अशी भाजी आहे, कुणीही सहज अगदी लगेच करू शकेल आणि पावासोबत ब्रेडसोबत खाऊ शकेल. आणि ही जर बनवली तर एक वेळचं हे पोटभरीचं जेवणसुद्धा होईल. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कशी केली तीसुद्धा अगदी फॉलो करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.